आज आपण मंडणगड तालुक्यातील बोरी या गावी आहोत. या ठिकाणी अहमदाबाद या ठिकाणी विमान दुर्घटना झाली. त्यामध्ये बोरी गावची सुकन्या रोशनी सोनगरे ही त्या विमानामध्ये होती. एअर हॉस्टेस म्हणून ते काम करत होती आणि त्यामध्ये या गावी त्यांचं घर पाहू शकता आपण. या ठिकाणी त्यांचं घर आहे. कार्यक्रमाला किंवा कोण सण असतील त्यावेळी त्या या ठिकाणी येत होत्या. खरोखरच प्रेमळ मनमिळाऊ स्वभाव आणि त्यामुळे पूर्ण बोरी तसेच मंडणगड तालुका व महाराष्ट्रावर मोठी शोककळा पसरली आहे. रोशनीताई ज्या होत्या त्यांची मैत्रीण श्रेयाताई या ठिकाणी आपल्याबरोबर आहेत. त्यांच्याकडून जाणून घ्यावा त्यांचा स्वभाव कसा होता व त्यांची ज्यावेळी या ठिकाणी कार्यक्रमाच्या वेळी भेट झाली त्यावेळी कशा पद्धतीने त्यांचं बोलणं झालं, काय झालं, ताई तुम्ही काय सांगाल?
रोशनीताई माझी नणंद आहे. त्यांचा स्वभाव खूप मनमिळाऊ आणि प्रेमळ होता. म्हणजे त्या आमच्या हे कार्यक्रम होते ना, त्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये त्या सहभागी झाल्या. रांगोळी म्हणा, संगीत खुर्ची, ह्यात त्या प्रत्येक टायमाला सहभागी झाल्या. कीर्तन होतं ना, त्यात पण त्या होत्या हरिपाठामध्ये वगैरे. आणि त्यांचा स्वभाव खूप छान, म्हणजे मनमिळाऊ होता.
ज्यावेळी तुमची भेट झाली, ज्यावेळी कार्यक्रम होता या ठिकाणी, त्यावेळी तुमच्या म्हणजे दोघांच्या बोलण्यात म्हणजे कोणते शब्द आले किंवा काय त्यांची चर्चा तुमची काय झाली?
काही नाही, असंच म्हणजे कसे आहात, बरे आहात का, एवढंच झालं. मी रांगोळी काढत होते ना, त्याच्याबद्दल चर्चा चालू होती.
किंवा इतर चर्चा काय झाली तुमच्या म्हणजे दोघांमध्ये, असे आपण जे बोलतो ज्यावेळी त्यावेळी त्यांनी कुठली गोष्ट तुम्हाला काय सांगितली?
नाही, जास्त काय भेटलो नाही, कारण कार्यक्रम चालू होता ना, त्याच्यामुळे जास्त काय त्यांच्याशी बोलणं पण झालं नाही. 2 दिवसाचा कार्यक्रम होता ना, 7-8 तारखेचा.
आणि तुमची म्हणजे दोघांची भेट की कधी झाली आणि काय काय म्हणजे त्याबद्दल काय बोललात ते?
आमची 7 तारखेला भेट झाली. जेव्हा आम्ही सकाळी 8 रांगोळी काढत होतो ना, तेव्हा त्यांची भेट झाली माझ्यासोबत. त्याच्यानंतर आम्ही फोटो वगैरे काढत होतो तेव्हा त्यांची सोबत भेट झाली.
स्टॉप केलं. रोशनीताईंची बहीण आपल्याबरोबर आहेत दीपाली पालांडे, त्यांच्याकडून जाणून घ्या त्यांचा स्वभाव कसा होता आणि त्यांच्या चर्चा काय झाल्या त्याबद्दल.
तिचा स्वभाव म्हणजे असं मिळमिळा होता, सर्वांची हसत खेळत असायची. आणि आता प्रोग्रामसाठी आलेली, तर आम्ही एकत्र आलो होतो बहिणी म्हणून असं. बाकी त्या स्वभावाने खूप छान होते आणि असं.
पुढील त्यांचे धोरणं काय होती, म्हणजे पुढील शिक्षण झाल्यानंतर नोकरीला लागल्यानंतर ते आणखी काय करायचं हे त्यांचं ध्येय होतं?
तिला पुढे खूप पुढे जायचं होतं, पण असं आम्ही आता काही बोलू शकत नाही. म्हणजे ॲक्च्युली खूप आम्हाला शॉक बसले आणि जोपर्यंत येईल तेच होत नाही आहे. आणि आम्ही आज येईल ती, आता भेटता येत नाही एक एक, आम्हाला वाटलं म्हणून आम्ही.
रोशनीताईंच्या आई त्या होत्या, त्या आपल्याबरोबर आहेत, त्या सांगतील रोशनीताईंबद्दल.
रोशनी खूप चांगली मुलगी होती. ती नेहमी कशी येत नव्हती, कुठल्या असं कार्यक्रमाला पण जास्त येत नव्हती. आता जास्त देवीचा ते आलेली. ती मुलगी खूप चांगली होती, स्वभावाने पण चांगली होती.
तर ते जो अपघात झाला, खरोखरच पूर्ण मंडणगड तालुका तसेच गोरेगाव पूर्ण शोककळा पूर्ण महाराष्ट्रावर पसरली आहे. आणि एक आपल्या मंडणगड तालुक्याची ती एअर हॉस्टेल्स होती. खरोखरच हा मोठा अभिमान मंडणगड तालुक्याला होता. त्याबद्दल आपण काय सांगाल?
आम्हाला पण अभिमान होता खूप. आमची मुलगी पुढे गेली, आम्हाला खूप अभिमानच होता.
मग रोशनी अजून त्यांचंही भेटलेलं आहे, तर ते असेल अशी आपण अजून अपेक्षा करतोय.
अपेक्षा हो, आम्हाला आहे अपेक्षा पण.